चोपडाई देवी श्रावणषष्ठी म्हणजे काय? ज्या वेळेला रत्नासुराचा वध चोपडाई मातेनं केला त्यावेळेला रत्नासुराचा वध झाल्यानंतर जे रक्त जे धर्तीवरती पडत होतं त्याचे राक्षस उत्पन्न होत होतं. मग ते थांबवण्यासाठी महिषासूर मर्दिनी चडपडांबा चोपडाई मातेने काय केलं, ते रक्त प्राशन केलं. ते रक्त प्राशन करून रत्नासुराचा वध केला. रत्नासुराचा वध झाल्यानंतर रत्नासुराचा वध झाल्यानंतर चोपडाई देवीच्या अंगाचा दाह व्हायला त्या रक्तामुळं, तो दाह थांबवण्यासाठी ज्योतिबा देवांनी, यमाई मातेने, काळभैरव देवाने, सर्व देवांनी देवीची पूजा केली. पूजा म्हणजे कशी, नारळ, लिंबू, परत आपले कवाळ, हे सगळं म्हणजे देवीला गारवा कसा भेटेल, बेल, दुर्वा वगैरे याची सर्व पूजा केली.
इकडून घे ना बाळा, तिकडून चालता चालता सांगून दादा.
तीच पूजा आधी सर्व तोपर्यंत अजून चालू आहे.
चला पुढे चालता चालता सांग. हा हा
आणि ज्या दिवशी वध केला तो दिवस आजचा आहे.
सांगा. हा, ज्या दिवशी वध केलेला आहे जोरात
आणि देवीच्या हा आणि देवी
मग हीच
सांगा.
हा
परंपरा भाविक भक्त लोक चालून ठेवलेले आहेत. मग भाविक लोक येतात, मग नारळ लिंबू उपवास धरून नारळ
आज उपवास धरून येतात.
ज्या दिवशी दैत्याचा वध केलेला आहे तो वध केलेला दिवस आज आहे.
लिंबू घेतात,
आणि आजच्या दिवशी सर्व भाविक भक्त आजूबाजूचे खेडेगावातले, शहर वस्तीतले जे भाविक भक्त आहेत ते देवीला या ठिकाणी दर्शनाला शीतळा देण्यासाठी नारळ आणि लिंबू, हे
लिंबू हे घेऊन येतात,
दुर्वा असते, थंड पदार्थ
दुर्वा, थंड पदार्थ, नारळ, लिंबू, दुर्वा हे असे थंड पदार्थ घेऊन येतात आणि ते श्रद्धेने आपल्या घरी नेऊन की आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाचं रक्षण
देवीच्या चरणी लावतात, देवीच्या चरणी लावून आपल्या घरी नेऊन बांधतात. ते रक्षा असेल, रक्षण असेल,
आणि भाविक भक्तांच्या मागलं कष्ट, दारिद्र्य, दुःख जावावं यासाठी उपासना करून येतात.
होण्यासाठी आणि सर्व कुटुंबाच्या मागचं कष्ट, दारिद्र्य, दुःखाचं निवारण व्हावा यासाठी घरातूनच संकल्प करून त्या ठिकाणचा नारळ, लिंबू घेऊन आणि दुर्वा घेऊन घरी एका पिवळ्या किंवा लाल कापडा, हिरव्या कापडामध्ये
हिरव्या.
बांधतात.
बांधतात आणि ते बांधल्यानंतर अशी सर्वांची श्रद्धा आहे,
तेच वर्षानुवर्ष ते चालत आहे परंपरा. ह्या वर्षीचा न्यायचा, तो सोडायचा, परत पुढच्या वर्षीचा न्यायचा, ते वर्षभर ते ठेवतात नारळ.
चालत आलेली परंपरा.
हे आजचं महात्मा आहे.
त्या वर्षी त्या वर्षीचा नारळ पुढल्या वर्षीपर्यंत ठेवायचा
आणि आज अहोरात्र देवीची अं, जागरण होते आज.
रात्रभर.
मंदिर रात्रभर चालू आहे आज
मंदिर चालू असते. उद्या सकाळी
हा,
भावी भक्तांच्या दर्शनासाठी.
आरती, दुपारती बाहेर पडल्यानंतर यात्रेची सांगता होते आणि भाविक भक्त उपवास सोडतात आणि आपल्या घरी भक्तिभावाने घरी परत जातात.
सात वाजता
भक्तिभावनेने निघून जातात. ओम काळेश्वरी. अशी नवीन नवीन माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा.
घ्या घ्या पटकन पटकन घ्या, पटपट पटकन घ्या.
चॅनलवरती नवीन नवीन माहिती घ्या. हा, आशीर्वाद, आशीर्वाद.
गुरुजी, एक फोटो काढूया आपण.
हा हा काय
अभिषेक चादूर दर्शन
आशीर्वाद.
वेळ आणा, वेळ आणा, गर्दी वाढत
हो, चल ना आतमध्ये नको, चल. हा चला, हो चला. हो आओ दर्शन राहील
व्हिडिओ काढ.
पहिलं दर्शन
हा हा आशीर्वाद काढा ना, काढले फोटो आहो त्यांनी.
दर्शन करण्यानिघाले आम्ही.
जा ना, थांब ना.
काढले. आशीर्वाद, आशीर्वाद, हा आशीर्वाद.
अरे लॉक लोकांना थांबय ना.
सुखी राहा.
हॅलो.
शर्ट शर्ट काढायला लागल.
ऊपर नाही घालू गणेश, तुला एक उपकरण आणा.
उपकरण आहे ना, या काही उपकरण आहे ना, मी ह्यालाच खोलतो.
फिरताय रे. आलो ना,
काहीच नाही आणलं.
आलो दोन मिनिटात तुमच्या
हा या.
गणेश पूजे साहित्य घेऊया, मग आतमध्ये जाऊया. अगदी
आता काढ बाळा, ते पूजा ना.
थांबा घेते
हा हा हा
दरवर्षीप्रमाणे होते लोक
त्यांना येऊ दे ना सगळ्यांना.
येऊ देत की आपण तर पूजे साहित्य घेऊया.
हा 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 हा
बंडीधर गणेश वृक्षात एक वस्त्र घेऊया.
कशाला आशीर्वाद, सुखी राहा.
हा
कविता, ए कविता, अमोल.
थांबा
ओम काळेश्वरी. पहा आज किती गर्दी आहे या ठिकाणी, तर सर्वांनी आज दर्शन घ्या. काय त्याला कुठे पैसे द्यायचे? हा, कोणत्या दुकानात घ्यायचं?
घ्या कुठे पण
अच्छा, तिथंच घेतलं होतं ना गेल्या वेळेस पण. दे ना पूजेचं सामान काय
ताट एक द्या बरोबर, ताटामध्ये दोन नारळ द्या.
हा
कोण दोन काय चालू आहे? थांब थांब, बरोबर काय करायचं? कोणी लागलं
त्यामुळे असं काय गडबड काय करायला?
आणि ना इथंच काढू की शर्ट, तिथं परत लय लोक आहेत.
काढा की गर्दी
साठी आलोय. आज षष्ठी आहे, कालच नागपंचमी झाली आणि आज षष्टीचा दिवस आहे.
हा
तर ज्योतिबाचं दर्शन घेताना पहिलं त्या दोन नंदींचं दर्शन घ्यायला लागतं, एक सगुण आणि एक निर्गुण, एक सगुण आणि एक निर्गुण असे दोन नंदी आहे.
आणि पप्पांना घेऊन आम आतमध्ये आलो मी जणांना पाठवून देतो बाहेर.
त्यांचं दर्शन घेतल्याच्या नंतरच आपण पुढं जावं लागतं आणि या ठिकाणी आपल्या मनातील सर्व इच्छा व्यक्त करायच्या. ज्योतिबाच्या नावानं
केदार मी जाणीव आल्या जा की तिथं जा गेटवर.
ज्योतिबाच्या नावानं
मेजरला मी फोन करतो. मला
असं
मी सांगितले म्हण की
पाहता का चालू राहू दे बाळा, आपल्याला काय कुठं मीडिया काय करायचं.
तर आता सर्वांनी तुमच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी ज्योतिबाला आलोय, ज्योतिबा देवाचं दर्शन घ्या आणि सर्वांनी
आणखी नाही काय दुसरी जान्हवी म्हणून सांगितले सांगितले बोलवलं
आणि ज्योतिबा देवाच्या मंदिरामध्ये आलं की या ठिकाणी तीन शिवलिंग आहे, केदारनाथ, बद्रीनाथ आणि काशी विश्वनाथ असे तीन शिवलिंग एकाच मंदिरात एकाच गाभाऱ्यामध्ये आहे. तुम्ही या ठिकाणी आल्यावरती अवश्य दर्शन घ्या.
अभिषेक सुरुवात इथून सुरुवात होते
का? आणि मंदिराची सुरुवात त्या ठिकाणावरूनच होते. त्या ठिकाणी प्रथम दर्शन घ्यायचंय आणि मग आपल्याला पुढे जायचंय. अभिषेक करताना पण त्या ठिकाणी सर्वप्रथम अभिषेक होत असतो आणि मग पुढे जायचंय. ज्योतिबाच्या नावानं चांगले पाया पडतो.
हा एकदा पुस्तक की तू हा इकडे बघा.
ज्योतिबाच्या मंदिरात आल्यावरती या ठिकाणी गणपतीची मूर्ती आहे. मंदिर ज्यावेळेस स्थापन झालंय त्यावेळेस पासून ही मूर्ती आहे. त्या मूर्तीला मूळ गणेश मूर्ती असं म्हणतात. तर तुम्ही आल्यावरती नक्की या ठिकाणी दर्शन घ्या. ओम काळेश्वरी. ठिकाणी चोपडा देवी आहे, ज्योतिबा देवांची आई मानलेली आई आहे. तर आजची ही यात्रा आहे, नागपंचमी झाली की दुसऱ्या दिवशी यात्रा असते. तर ती यात्रा श्रावण महिन्यातल्या षष्टीला या ठिकाणी यात्रा असते. ही यात्रा चोपड्या देवीची असते आणि चोपड्या देवीची यात्रा आहे, त्यामुळे या ठिकाणी खूप अशी गर्दी आहे. चोपड्याच्या नावानं चांग भले.
गेल्या वर्षी आपण
हा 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 ज्योतिबाच्या नावानं चांग भले. बरे का गोरेकर साहेब? पोशाख बाहेर काढणार दादा ज्योतिबाच्या नावानं चांग भले. त्या ठिकाणी ज्योतिबा देवांची मूळ मूर्ती आहे. तर सर्वांनी इंस्टावरती ज्योतिबा देवांचं दर्शन घ्या आणि आपल्या संपूर्ण ओम काळेश्वरी दरबार आणि संपूर्ण शिष्य परिवार, भाविक भक्त त्यांना सुख शांती समाधान समृद्धी लागो त्यासाठी या ठिकाणी मंदिरामध्ये ज्योतिबा देवांना हा संपूर्ण पोशाख या ठिकाणी देत आहे. तर सर्व माझ्या शिष्यांना सुख समाधान लागावा आणि त्यांच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा ज्योतिबा महाराज पूर्ण करा. ज्योतिबाच्या नावानं चांगले.
बेल वाहतो तसं ज्योतिबाला हा दवना प्रिय आहे. हाच दवना जेजुरीला पण दवना वाहतात, तसं ज्योतिबाला पण या ठिकाणी ज्योतिबा देवांना पण दवना वाहतात. दवना हा ज्योतिबाला खूप प्रिय आहे. आपण मंदिरात येताना ज्योतिबा देवाला दवना घेऊन यायचा आहे. आणि त्या ठिकाणी साखर फुटाण्याचा प्रसाद आहे, हा प्रसाद पण देवांना या ठिकाणी आणायचा आहे. आणि त्याच्यातला थोडा प्रसाद आपण देवाच्या चरणाला लावून आपल्या शरीरातले सगळे विकार विकृती निघून जावा म्हणून आपण खायचा आहे.
कारण युट्यूबला व्हिडिओ टाकून म्हणतो आता रील्स त्यांचे होते. दोन मिनिटं इकडं बघा सगळ्यांनी.
इथं बघा.
बनलेला एक अवतार म्हणजे परमात्म्याचा अवतार आहे, ज्याला रंग नाही रूप नाही, जी ज्योत आहे त्या ज्योतीचं रूपांतर हे बटू वर्षाच्या अं, मुलाच्या अवतारात देव प्रकट झाले हिमालयात. हिमालयातून देव उत्तरेला आले. दख्खनचा राजा ज्योतिबा.
बाहेर दाखव, बाहेर दाखव, बाहेर फिरव.
मी घेतो मी करतो.
बाजूला गणपती आहे आणि डाव्या बाजूला मारुती आहे. आणि या ठिकाणी आलं की मारुती सारखं बळ यावा आणि सगळे मनातल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी सर्व या ठिकाणी नतमस्तक होत मारुती राया सर्वांना तुमच्यासारखं बळ द्या आणि सर्वांचं आरोग्य निरोगी राहू द्या. आणि माझा शिष्य ज्योतिबांचे भक्त आहे, नवजी भक्त, नवजीनाथ भक्त.
नवजीनाथ
हे रोज या रोज रोज प्रत्येक आमुष्या पौर्णिमेला वारीला येत होते.
वारी वारीला येत होते प्रत्येक याला
आणि ज्यावेळेस नदीला पूर आला तर त्यांच्या मनात एवढी भावना होती, त्याने अंगावरची घोंगडी पाण्यात टाकली, ती घोंगडी पाण्यावर तरंगली आणि ते पाण्यावर बसून ज्योतिबा देवाच्या दर्शनासाठी आले. आणि त्या त्यामुळं देवाने त्यांना ह्या ठिकाणी समाधीचं स्थान दिलेलं आहे.
चरण चरणाचं
हा, त्यांच्या चरणापाशी त्यांचं स्थान आहे. म्हणजे त्यांची मने भावे भक्ती, आणि ज्यावेळेस आपण मने भावे भक्ती देवाची करतो त्यावेळेस देव भगवंत आपल्याला पावत असतो. येतो माझ्याजवळ आता. थांबावं. आणि मंदिरात पूर्ण दर्शन झालं की इथं होमकुंड आहे. ह्या होमामध्ये कापूर आणि अगरबत्ती जाळाची आहे. ही कापूर अगरबत्ती इतरत्र जाळाची नाही, त्या होमकुंडामध्ये जाळाची आहे.
भक्तांच्या मागची हिराबिरा
भक्तांच्या मागची इडापिडा दूर करण्यासाठी ह्या ठिकाणी कापूर जाळायचा आहे. दिवा जळ विघ्न टळ, तसं कापूर जाळल्यावरती सगळे भक्तांच्या मागचे विघ्न जा जाळण्यासाठी त्या ठिकाणी कापूर जाळायचे, अगरबत्ती जाळायची आहे. ओम काळेश्वरी सुखीरा.
एवढं घ्यायचं.